काय पळतोय की माणूस ती काय
बघ किती आला पाच मिनिटं म्हणजे किती
बारी बारी नाचतो ते बारी बारी जमला की दुसरा.
मग आता हे किती मिनिट पाच
माऊली एका बाजूला कुठल्या एका बाजूला
सध्या रिंगण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. भगवी पताका या ठिकाणी आपण बघतोय, परिक्रमा करताना दिसत आहे.
माऊली घोड्याचा काढा घोड्याचा.
मग काय तुम्ही बसा ना तसं थांबायची करायला.
आम्ही आमचा एक नंबर होता ना, आम्ही आधी आत गेलो काय ते टेंगणा बिंगणा घोडा उधळला, लाथा खाव्या लागल्या.
म्हणून यंदा वरी उभा राहिला.
तिथंच
यंदा ब्रेकवरच उभं राहायची पाहिजे.
ते बरं आहे.
हो ना.
म्हणजे थोडं झाल्यावर बघा खाली त्यांची काय अवस्था
ते
हा हा ब- बघितलं नाही मी.
होती. अरे का डायरेक्ट खाली आडवा झाला होता.
नाही की हा थोडा
दुसऱ्या
त्याच्या हातातला कोणतरी घेईन
हे थेट दृश्य तुम्हाला रिंगण महोत्सवातील दिसत आहे. खूप आनंदमय वातावरणामध्ये संपन्न होत असलेला हा सोहळा, याची देही याची डोळा आपण बघत आहे.
आणखी किती उभं पळत पळत
आमची पडली होती ना याच्यावर.
भगवी पताका घेऊन सध्या दिंड्या रिंगणाची परिक्रमा करताना दिसत आहे.
माणूस पडला.
बालाजी बालाजी
मानाचा ध्वज सध्या परिक्रमा करताना दिसत आहे.
आमची तिकडे काय बघायची गरज आहे? तुमच्या समोर बघा ना तुम्ही.
पुन्हा माऊली टीव्हीवर पाठवलं की
अगं माझ्या मावशी लय
आता काही रुतणार आहे.
एक चौथा चालला.
हा.
एक राहिला का पाचवा?
एक पाचवा राहिला.
पुन्हा मग हे सहावा का हेच पाचवा?
नाही नाही ते मेन ते अश्विनीने पळवला.
नाही, हे चौथा चाललाय. त्याच्या माग पळतोय घोडा दुसऱ्या फेरीत.
पोरग गेलं परत आणायला.
माऊली माऊली माऊली.
नाही ते सर सर अहो, सर ना ना इकडे.
आता ज्या क्षणाची आपण वाट पाहत आहे तो क्षण अगदी आलेला आहे. आनंदात हा क्षण आपण साजरा करतोय. सर्व वारकरी या ठिकाणी आनंदात दिसताना आपण बघतोय. सध्या हे थेट दृश्य तुम्हाला या ठिकाणाहून दाखवत आहे. रिंगण महोत्सवातील थेट दृश्य तुमच्यापर्यंत या ठिकाणी दाखवत आहे. हे थेट दृश्य तुम्हाला रिंगण महोत्सवातून दिसत आहे.
हो.
आता बघतोय आपण थेट दृश्य हे रिंगण महोत्सवातील पाहायला मिळत आहेत. या रिंगण महोत्सवाचे आनंदमय क्षण आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे थेट दृश्य आपल्याला रिंगण महोत्सवातून आम्ही दाखवत आहे.
इकडून कुठं रोड लोटलंय झाला आता बघा तुम्ही.
थेट दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हट, हट.
हो रुपये
पुढे जाऊ देत नाही त्याला. तुमचा चलू द्या इकडे, मागे लक्ष देऊ नका तुम्ही. दाखवायचंय जगाला. नेमकं थोडा हात काढा मला की तो म्हणजे. हा.
तुला नाही अजून मेन राहिले, मेन डोकं टेकावतो, डोकं डोकं टेकावतो, डोकं आज जाऊन डोकं टेकावतो.
डोकं टेकू पुन्हा.
हा.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय
जगद्गुरु सर्व संतांनी
की जय. आनंदात हा रिंगण महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असल्याचे दृश्य थेट तुम्हाला दाखवत आहे. अलोट अशी गर्दी आपल्याला या रिंगण परिसरात पाहायला मिळते. उभे रिंगणानंतर हे गोलाकार रिंगण आपल्याला या ठिकाणी माऊलीच्या पालखीचे दुसरे रिंगण या ठिकाणी सर्व वारकऱ्यांनी याची देही याची डोळा या ठिकाणी बघितलेले आहे. खूप अशी अलोट गर्दी आपल्याला सध्या या रिंगण महोत्सवामध्ये पाहायला मिळते. लाखोच्या संख्येने वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहे. खूप अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कुठाले
हा,
कुठाले माऊली तुम्ही?
आम्ही मैंदवाडी, दारुळ तालुका.
कुठाले? दारुळ.
हा,
काय वाटतंय माऊलीचा सोहळा बघितला तुम्ही, काय वाटतंय?
माऊलीचा सोहळा बघितला, फार हे अं, जे नाही ते बघण्यात येत, आनंद जीवाला होऊन जातो.
आनंद वाटलाय?
हा, बारा महिन्यापासून हे बोकीत राहत आहे वारी.
बर, बघताय तुम्ही सध्या आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वारकऱ्यांची काही प्रतिक्रिया जाणून घेत आहे आपण की हा जो सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे त्याबद्दल वारकऱ्यांची मनो प्रतिक्रिया काय आहे ते नक्कीच आपण जाणून घेणार आहोत.
हा,
माऊली जय हरी. माऊली
जय हरी माऊली.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
कुडाली माऊली?
सातारा लोणंद.
साताऱ्याहून आले.
हा,
बा, रिंगण सोहळा बघून काय आनंद व्यक्त होतोय?
नेहमीप्रमाणेच आहे, सुंदर छान पडलेला आहे. माऊलींची कृपा सगळ्यांवरतीच झालेली आहे.
ओके.
हे पाहिल्यास विश्व आनंद तुम्ही पाहता.
ओके.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आपण बघताय की या ठिकाणी हा सोहळा बघून अगदी आनंदून सध्या वारकरी गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे थेट दृश्य तुम्हाला आज रिंगण महोत्सवाचे आम्ही दाखवले. पुढील हे दिंडी महोत्सवाचे आपण रोज अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू. नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही कंटिन्यू करा, सहकार्य करा. रामकृष्ण हरी.